ZUNJAR varta news, आवाज जनसामान्यांचा.
वाटूर प्राथमिक आरोग्य केंद्र येथे राष्ट्रीय पल्स पोलीयो मोहिमेला प्रतिसाद. वाटूर येथे राष्ट्रीय पल्स पोलीयो मोहिमेला शुभारंभ झाला. पोलिओचे दोन बूंद आपल्या बालकांना द्यावेत असं आवाहन केलं जात आहे. या आव्हानाला प्रतिसाद देत वाटूर सर्कल पल्स पोलिओ मोहीम प्रतिसाद मिळत आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्र व आधार वाटूर, तालुका परतूर, जिल्हा जालना यांच्या वाटूर सर्कल जनजागृती करण्यात आली. तसेच गाव पातळीवरील आशाताई, अंगणवाडी ताई, मदतनीस यांच्या सहकार्याने पल्स पोलिओ मोहिमेला प्रतिसाद मिळाला आहे. ही मोहिमेसाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर अंजू वाघमोरे, डॉक्टर अमोल भताने, बाबा जमीर शेख, ग्रामपंचायत सदस्य वाटूर प्रेम चव्हाण, रवींद्र गायकवाड, बुधवंत सर, मनीषा अहिरे सिस्टर, अशफाक शहा, नितीन चव्हाण, भीमराव आडे, बालमित्र व बालक हे उपस्थित होते. ZUNJAR varta news वाटूरसाठी प्रतिनिधी आयाज पठा.